या महाराष्ट्राची राजधानी मुंबई, त्या मुंबईला रस्ता लावणारा माझा शंकरोबा धनगर आहे, लक्षात असू द्या. काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत प्रत्येक देवळाचा जीर्णोद्धार करणारी माझी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर माझ्या धनगर समाजाची आहे. एवढंच नव्ह, भारताचा तिरंगी झेंडा, त्या झेंड्याच्या मध्ये जो अशोक चक्र आहे तो राजा अशोक सम्राट माझ्या धनगर समाजाचा आहे. एवढंच नाही दादानो, जगाचा बाप देवांचा देव आदमापूरचा बाळूमामा माझ्या धनगर समाजाचा आहे. मग अजून आम्हाला काय कमी आहे हो? पण काय काय आमच्यातली लोक, शिकलेली लोक, त्यांना धनगर म्हणाय आवडत नाही. ती इंग्रजीत म्हणते आम्ही एनटी आहे. बरं, एनटी तर एनटी दादा, धनगराचा लॉंग फॉर्म इंग्रजीत बघायला गेला तर फार मोठा आहे. डी म्हणजे डोकोमो, एच म्हणजे हच, ए म्हणजे एअरसेल, एन म्हणजे नोकिया, पुन्हा ए म्हणजे एअरटेल, जी म्हणजे गुगल आणि आर म्हणजे रिलायन्स. सगळ्या जगात आपली रेंज आहे. कोण धनगर असू द्या का? जातीचे धनगर वाले, जातीचे धनगर गेला तो बाळवडा. जातीचे धनगर वाले, जातीचे धनगर, जातीचे धनगर गेला तो बाळवडा.